रामकृष्ण हरी. तर आपण पाहत आहोत डोंट वरी पुस्तकातील चिंता मुक्त होण्याचे धडे. आपण या अगोदर एक धडा पाहिला. पहिला धडा तो होता स्वतःला फसवू नका आणि तुलना करून जगू नका. हे जर आपण केलो तर आपल्या जीवनातले अनेक भ्रम नाहीसे होतील, हे आपण पाहिलं. आजचा जो दुसरा धडा आहे तो आहे आत्तावर लक्ष केंद्रित करा. मग आत्तावर लक्ष केंद्रित करा म्हणजे काय, तर आज आपण जे जीवन जगतोय, आपण जे काम करतोय त्या कामावर लक्ष केंद्रित करा. म्हणजेच वर्तमानात जगा हा सरळ सरळ अर्थ आहे. आपण आपलं जीवन जगत असताना काय करतो, एकतर भूतकाळात रमतो किंवा भविष्यकाळाचा विचार करतो. म्हणजे भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्यकाळाची चिंता यात माणूस दुःखी होतो. परंतु जर तो वर्तमान त्याने स्वीकारला, माणसाने माणसाच्या जीवनात जी आत्ताची जी परिस्थिती आहे ती जर स्वीकारायला शिकलो तर आपल्याला त्याच्यातून मार्ग काढता येतो. पहा, आहे ती परिस्थिती, आहे त्या व्यक्ती जशीच्या तशा स्वीकारल्या तर आपल्या लक्षात येईल की हळूहळू त्या गोष्टी आपल्याला बदलता येतील. परंतु आपण काय करतो, भूतकाळात मला कोणी काहीतरी म्हटलंय, तो त्यावेळेस असा वागला आणि मग त्या गोष्टीला आपण धरून बसतो, इतकं घट्ट चिकटून बसतो की ते विचार, त्या गोष्टी आपण सोडायला तयार होत नाही. नाहीतर एकतर आपण भविष्याचा इतका विचार करतो की हे भविष्यात माझं नेमकं कसं होईल. परंतु यासाठी वर्तमान खूप महत्त्वाचं आहे. जे जे आपण भूतकाळात केलं, ज्या ज्या गोष्टीचा आपण भूतकाळात विचार केला ती गोष्ट आज आपल्याला वर्तमानात भेटली. आपण आज ज्या गोष्टीचा विचार करणार आहोत ती गोष्ट भविष्यकाळात मिळणार आहे. मग माझं आत्ताचं जे जीवन आहे ते मी भूतकाळात ज्या गोष्टीचा विचार केला, ज्या गोष्टी वारंवार बोललो, ज्या गोष्टीचं चिंतन केलं, जर ज- चांगली गोष्ट केली असेल तर आज माझं जीवन चांगलं असेल. आणि जर मी त्या काळात निगेटिव्ह बोललो, निगेटिव्ह वागलो किंवा मी नको त्या गोष्टी केलेल्या असेल तर ते मला नको ते फळ वर्तमानात मिळालेलं आहे. आणि मग आज मी जे करणार आहे ते मला भविष्यात मिळणार आहे. म्हणजे वर्तमान खूप महत्त्वाचं आहे. मला माझं भविष्य चांगलं घडवायचं असेल तर आत्तावर लक्ष केंद्रित करा. मग याच्यासाठी वेगवेगळे प्राणायाम आहेत पहा, मेडिटेशन आपण पाहतो की श्वासाबरोबर राहा, असे अनेक मेडिटेशन आहेत की श्वासाबरोबर राहा सांगितलं जातं. त्याचं कारण असं आहे की वर्तमानावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आपलं मन स्थिर असावं लागतं आणि यासाठी आवश्यकता असते मेडिटेशनची. मग असे अनेक मेडिटेशन आपण यूट्यूबवर पाहतो, किंवा वेगळे क्लास असतात त्याचे. मग श्वासासोबत राहता आलं पाहिजे. त्यातलंच एक मेडिटेशन आहे पहा, सोहम बोध. म्हणजे आपण जो श्वास घेतो तो सो आणि सोडतो ती हम स्थिती असते, सो हम. आपण जर बारीक लक्ष दिलं की माझा श्वास आत जात आहे, तो पुन्हा बाहेर येत आहे, सावकाश श्वास आत जातोय, तसा सावकाश बाहेर पडत आहे. मग या गोष्टीवर लक्ष आपण केंद्रित केलं की आपलं लक्ष हळूहळू स्थिर होतं, मन जे विचलित झालेलं असतं तर ते शांत होतं. म्हणून आपण मेडिटेशन केलं पाहिजे. आणि वर्तमानच हा खरा मोक्ष आहे. पहा, जर आनंदी जीवन जगायचं, मोक्ष म्हणजेच काय की दुःख नष्ट होणं आणि आनंदाची प्राप्ती होणं. मग आनंदी जीवन कधी जगू शकतो? तर आत्ता या क्षणाला जगू शकतो. म्हणजे वर्तमान आपल्या हातात आहे, भूतकाळ निघून गेलाय, भविष्यकाळ हातात नाही, हातात आहे आपल्या फक्त वर्तमान काळ. जसं माणसाचं जीवन आहे की माणूस जन्माला येतो, तारुण्य, म्हातारपण आणि मृत्यू. मग हे जीवन काय संपत नाही. पहा, अनेक भगवद्गीता सांगते किंवा गौतम बुद्धांचं तत्वज्ञान सांगतं, हे पुनरपी जननम पुनरपी मरणम. मग हे पुन्हा पुन्हा माणूस जन्माला येतो, पुन्हा पुन्हा मरतो, परंतु आत्तावर जर लक्ष केंद्रित केलं तर आपलं पुढचं जीवन कसं असेल, पुढचं जगणं कसे असेल हे आपल्याला वर्तमान ठरवत असतो. म्हणून जे जन्माला आलो होतो कधी भूतकाळात, मरणार कधी आहोत भविष्यकाळात, परंतु जगायचंय कधी तर आत्ता. मग आत्ता जर आपल्याला जगायचं असेल तर हा वर्तमान खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी एक कविता आहे, हायकू हा कवितेचा एक प्रकार आहे पहा, आणि सेंड्रू यांनी ही कविता लिहिलेली आहे. त्याच्यात ते म्हणतात, कधीतरी ही लाकडी वाडगं सुद्धा, कधीतरी हा लाकडी वाडगा सुद्धा चेरीचं झाड होता योशिनो पर्वतावरचा. म्हणजे जपानी ही हायकू प्रकार आहे. आणि त्यातून आपल्याला हे सांगितलं जातं की हातातलं जे माझ्या वाडगा आहे, जी वाटी आहे, ते कधीतरी एका चेरीचं झाड होतं आणि ते पर्वतावर अतिशय छान होतं, परंतु त्याचं ते लाकूड कापल्यानंतर आज काय झालं, त्याचं वाडगा झालेला आहे, ती वाटी झालेली आहे. मग भूतकाळ वेगळा होता, आज परिस्थिती वेगळी आहे, म्हणून आपण जर त्या भूतकाळात रमत बसलो तर आपला वर्तमान खराब होईल. म्हणून आपण जीवन जगत असताना वर्तमानावर लक्ष द्या, हे वेळोवेळी सांगितलं जातं. पहा, जर भूतकाळ उगाळत बसलो तर हाती काहीच येणार नाही. मी एवढ्या मोठ्या पदावर काम करायचो, माझ्यामुळे तो प्रकल्प यशस्वी झाला. पहा, मग भूतकाळातच काही गोष्टी होऊन गेल्या. आता काही आनंदाचे क्षण असतील, ते आनंदही देतील, परंतु सारखं सारखं ते जर करत बसलो तर आत्ताचा आनंदाचा क्षण निर्माण करता येणार नाही, आज नवीन क्रिएट करता येणार नाही. म्हणून मागं जे झालं तर ते ठीक झालं, आता आपल्या हातात नाही ते, परंतु आज जे मला करायचंय ते मात्र माझ्या हातात आहे. माझं वर्तमान माझ्या हातात आहे. मग मी वर्तमानात जर जगलो तर नक्कीच मला नव्या नव्या गोष्टी निर्माण करता येतील. मला आज काय करायचंय हे मी आज ठरवू शकतो आणि त्या दृष्टीने काम करू शकतो. आणि कारण आत्ता माझ्या हातात आहे, म्हणून आत्तावर लक्ष केंद्रित करा. आणि यासाठी माणसाने हे वर्तमान जीवन आणखी कसं आनंदी होईल, प्रत्येक क्षण हा सण झाला पाहिजे. प्रत्येक क्षण ज्यावेळेस सण होईल त्यावेळेस तो खरा मोक्ष असेल. हेच आपल्याला आजच्या दुसऱ्या धड्यातून शिकायला मिळतंय. नक्कीच आपण या गोष्टीचा विचार करूया आणि प्रत्येक क्षणाबरोबर जगूया, आनंदी राहूया, आनंद देऊया. रामकृष्ण.